गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना सेवा सत्संग हा मदत फाउंडेशन चाकणचा चैतन्याचा मार्ग कसा चालला पाहिजे? उत्साहाने, उत्साहाने. ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी. कुणाशी? स्वतःची स्वतःशीच. इथं बळजबरी कुणीच करू नये, कुणालाच करू नये. स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून जो आपण प्राणायाम करतो, हा प्राणायाम तरी काय आहे? प्राणायामाचा क्रक्स म्हणजे मूळ गाभा काय आहे? प्राणो का आयाम. हा इतका वेळ करतो, फासफूस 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 करतो, म्हणजे माझी पण कॅपॅसिटी तेवढी असली पाहिजे. No, there is no competition. विषय समजला का तुम्हाला? हे पाच बोट आहेत, हे पाचही बोट सारखे आहेत का? नाही. या पाचही बोटात सुद्धा प्रत्येकाचा आकार वेगळा आहे, लांबी रुंदी वेगळी आहे, आणि हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा ताकद बनते. विषय समजतोय का तुम्हाला? म्हणजे हा इतका वेळ भस्त्रिका करतो म्हणून मला एवढी केलीच पाहिजे नाही. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या शारीरिक कुवतीप्रमाणे, शारीरिक कॅपॅसिटी प्रमाणे क्रक्स एवढा लक्षात ठेवा की क्रिया करताना काय झाला पाहिजे? काय झाला पाहिजे? आनंद. क्रिया करताना आनंद झाला पाहिजे. उत्साहाने क्रिया करा. भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम मी म्हणतो, मी सांगतो म्हणून मारून मुटकून करू नका. कारण तुम्हाला सांगतो, काहीच न करणे ही सुद्धा एक क्रिया आहे. मी काहीच करत नाही बुवा, मी काहीच करत नाही, मी फक्त बसून राहतो, ही सुद्धा एक क्रिया आहे. Yes or no? बसून राहण्याची पण क्रिया आहे की नाही? आणि ही क्रिया लक्षात घ्या, विश्राम में ही राम है. मग या बाकीच्या क्रियांना महत्व नाहीये का? <laughs> विषय समजून घ्या. जोपर्यंत तुम्ही स्वतःला कॉन्ट्रॅक्ट करत नाहीत तोपर्यंत रिलॅक्सेशनची मजा अनुभवायला येत नाही. समजतंय? स्वतःला कॉन्ट्रॅक्ट केल्यानंतर जे रिलॅक्सेशन होतं आणि त्या रिलॅक्सेशन मध्ये जो आराम मिळतो, विश्राम में ही राम है.
काहीच बळजबरी नाही, स्वतःवर सुद्धा बळजबरी करायची नाही. नाहीतर काही काही लोक इथं का बरं आलेले आहेत माहिती का? काही काही लोक इथं का बरं आलेले आहेत की सर सांगतात यावंच लागेल बाबा, किंवा काही काही लोक आपल्याला मस्त आंबेठाणला हॉस्पिटल मिळणार आहे बाबा. नाहीतर काही काही लोक कसं नाही बाबा सर सांगतात काहीतरी त्याच्यात तथ्य असेल, बरोबर की नाही, आपण करून तर बघू. नाहीतर काही काही लोक कसं आज मी ब्रह्मक्रियेला येईल पण मला काय पाहिजे, काय पाहिजे, बॉल पाहिजे, बॉल. म्हणजे प्रत्येकाचा उद्देश वेगवेगळा असू शकतो, प्रत्येकाचा उद्देश वेगवेगळा असू शकतो, इथं येण्याचा पर्पज वेगवेगळा असू शकतो. पण मी तुम्हाला आज एक मंत्र देतो, मंत्र देतो. तुम्हाला माझ्यासारखं बनायचंय का? हा, माझ्यासारखं म्हणजे काय, म्हणजे काय पहिले ते समजून घ्या. माझ्यासारखं म्हणजे व्ही I P, माझ्यासारखं म्हणजे yes or no? Raju, Raju तुझ्या समोरचा विषय दोन हजार आठ मध्ये चाकणमध्ये मला कोणी ओळखत होतं का? माझं कोणी नातेवाईक होतं का? आज जर मी एखाद्या लग्नात गेलो तर नक्कीच पहिल्या पहिल्या दहा निमंत्रितांपैकी असतो. मी जात नाही जनरली, पण जर गेलो तर व्ही I P असतो की नसतो? Yes or no?
रे फाट
इमानदारीने सांगा. हा,
तरी फाटके.
<laughs> तरी पण फाटके बनियन घालतात म्हणे. तर सांगायचा मुद्दा काय, what is mean by V I P? दोन हजार आठ मध्ये चाकणमध्ये मला कोणीही ओळखत नव्हतं. मी तुम्हाला माझं उदाहरण का देतो? मला माझं उदात्तीकरण करायचं नाहीये, मला माझं उदात्तीकरण द्यायचं करायचं नाहीये. पण आपणा सारिखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. मला काय वाटतं किंवा मदत फाउंडेशनला काय वाटतं की प्रत्येकाने व्ही I P बनावं, प्रत्येकाने व्ही I P बनावं, व्हेरी इम्पॉर्टंट बनावं. कशासाठी? जगासाठी. आणि हे व्ही I P प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येकाला वाटतं ना की मला मान मिळावा, सन्मान मिळावा. ही झाली सकाम उपासना, हा झाला प्रवृत्ती मार्ग. पण प्रवृत्तीकडून मी तुम्हाला निवृत्तीकडे दिशा दर्शनाचं कार्य करतोय. प्रवृत्तीकडून आपल्याला कुठे जायचंय? निवृत्तीकडे जायचंय. सकाम भक्तीकडून आपल्याला कुठे जायचंय? निष्काम भक्तीकडे जायचंय. पण आता मी सव्यला सांगितलं की सव्य तू निष्काम भक्ती कर आणि बॉल वगैरे सगळं जे काही आहे ना त्याचा सगळा मोह सोडून दे. तो काय म्हणेल, मी तुम्हाला सोडून देतो.
समजलं का तुम्हाला? तर ही ही जनरल माणसाची मानसिकता अशी असते की मला पहिले सगळे भोग भोगून घेऊ द्या, मला सगळ्या गोष्टींचा अनुभव घेऊ द्या, मला खेळलं पाहिजे, मला छान छान शरीराला माझ्या नटवलं पाहिजे, छान छान मी मेकअप केला पाहिजे, सुंदर सुंदर मी कपडे घातले पाहिजे, मला गावात मान सन्मान मिळाला पाहिजे. हो, ह्या डिझायर्स आपल्या असतात ना, प्रत्येकाच्या असतात. Your desire is your responsibility. मग मी तुम्हाला सांगतो, जर दोन हजार आठ मध्ये मी इथं आलो राजू, आणि स्टेथोस्कोप सुद्धा जर मी इथं येऊन विकत घेतला, आणि आज आज करोडोंची प्रॉपर्टी आपल्या जवळ आहे, बरोबर, गावात चाकणमध्ये मान सन्मान आहे, हे कशामुळे शक्य झालं? माझ्यापेक्षा अधिक कष्ट करणारे लोक. मी तुम्हाला सांगतो, पाच सहा तास झोपतो, सहा तास मेडिटेशन करतो आणि उरलेल्या वेळात काम करतो, आणि तरीही एवढी एवढं सगळं तयार होऊ शकतं. हे कशामुळे? तुम्हाला वाटेल सर तुमच्याजवळ डिग्री आहे, तुमच्याजवळ ब्रेन आहे, तुमच्याजवळ मेंदू आहे, तुमच्याजवळ माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा खूप जास्त लोक हुशार आहेत, माझ्यापेक्षा खूप जास्त लोकांजवळ पुरुषार्थ आहे. मी जर चार पाच तास सहा तास काम करत असेल तर चोवीस चोवीस तास काम करणारे लोक आहेत, पण ते माझ्या इतके यशस्वी होऊ शकले नाहीत. याचं एकमेव कारण म्हणजे सद्गुरूची कृपा. सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. आणि या सद्गुरूची कृपा मग सगळ्यांनाच का नाही मिळत? कारण मी व्ही I P आहे. विशेष समजला का तुम्हाला? कारण मी व्ही I P आहे, व्हेरी इम्पॉर्टंट पर्सन असं तुम्हाला व्ही I पीचा लॉंग फॉर्म माहिती असेल. पण मी आज जो मंत्र देणार आहे तो तुम्हाला सगळ्यांना व्ही I P बनवू शकतो. बोला, कोणाला बनायचं व्ही I P? बनायचं की नाही? प्रत्येकाने बनलं पाहिजे. प्रवृत्ती मार्गातून आपल्याला निवृत्ती मार्गात जायचंय. आणि कोणी म्हणेल सरांसमोर विनाकारण शायनिंग मारायचा प्रयत्न करेल, नको बाबा मला काहीच नको, आणि गुपचूप मग युट्यूबवर बघत बसेल, कोणते कोणता गॉगल भारी आहे, कोणता शूज भारी आहे, कोणती गाडी भारी आहे, अमेझॉनवर बघत बसेल आणि नको बाबा.
ॲमेझॉनवर गाडी.
अरे खेळण्यातली म्हणतोय मी. <laughs> म्हणजे माझ्यासमोर शायनिंग मारायला म्हणेल की नाही सर मी सगळं सोडून दिलेलं आहे, मी सगळं सोडून दिलेलं आहे. पण मनात काय, मनात काय? इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, वासना. आज मी तुम्हाला आज मी तुम्हाला व्ही I P बनवणार आहे. आणि व्ही I P बनण्यासाठी मंत्रच व्ही I P आहे.
समजतंय का तुम्हाला? V V for victim. Don't be victim. Don't be a victim. Don't be a victim हा मंत्र आहे बरं का. Don't be a victim. Victim म्हणजे काय? की मी दुःखी आहे, मी दरिद्री आहे, मी निराश आहे, मी काय मी तर मला तर आता कालचंच उदाहरण देतोय. गीताला मी सांगितलं की आता तुला हे मिरॅकल ड्रिंकचं डिपार्टमेंट सांभाळ. नाही सर, मला कसं जमेल ते, ते हिशोब बिशोब ते मला जमेल का? हे बघा, याला काय म्हणायचं? विक्टीम. विषय समजतोय तुम्हाला? स्वतःला कमी लेखणे, स्वतःला कमी लेखू नका. You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. Don't be a victim. Don't be a victim. V I P चा लॉंग फॉर्म सांगतोय तुम्हाला, झेपतोय का नक्की? Don't be a victim. V for don't be a victim. स्वतःला दुःख, दरिद्री, निराश समजू नका. राजयाची कांता काय भीक मागे. तुम्ही राजाची कांता आहात, राणी आहात, त्या परमात्म्याचा तुम्ही अंश आहात. तो परमात्मा त्याच्या नुसत्या एका एक डोळा उघडला असा तरी ब्रह्मांडाची निर्मिती होते आणि ब्रह्मांडाचा लय होतो. नुसता नुसती पापणी हलवली तरी एवढा सर्व शक्तिमान त्याचे तुम्ही अंश आहात. याची तुम्हाला जाणीव आहे का? आणि ती जाणीव करून देणं म्हणजेच मदत फाउंडेशनचं जागृती अभियान. उठा, समजून घ्या. तुम्ही दुःखी, दरिद्री, निराश आणि अपूर्ण आयुष्य जगण्यासाठी जन्माला आलेला नाहीत. Don't be a victim. Got the point? V, don't be the victim. Okay. दुसरा मुद्दा, I for I for introspection. Introspection. इंट्रोस्पेक्शनचा अर्थ काय? की स्वतःच सिंहावलोकन करा. मी तुम्हाला काय सांगतो, महर्षी पतंजली क्रियायोग रत्नवही घ्या, तिच्यावर लिहून टाका, बाई आखिर तुम चाहते क्या हो. सस घेऊ की मास घेऊ असं करायचं नाही. समजलं की नाही? इथं जाऊ की तिथं जाऊ असं करायचं नाही. जो तुम चाहते हो, जे तुम्हाला हवं आहे ते व्यवस्थित लिहून टाका. आणि त्याच्यासाठी मी काय सांगतो, शॉर्ट टर्म गोल निश्चित करा. तीन महिन्यात तुम्हाला काय पाहिजे? तीन महिन्यात राजूला पाहिजे अं, आदित्य बिर्ला सारखं हॉस्पिटल. हा पाहिजे का? अरे बी ऑप्टिमिस्टिक, बी रिअलिस्टिक, न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो. सतत अभ्यास बनत बनत बन जाय. आता मुकुंदाने म्हटलं की आज पप्पा मला मस्त लेदरचा बॉल घेऊन देणार आहेत, छान क्रिकेटचं किट घेऊन देणार आहेत, विराट कोहली कसोटीमधून कालच रिटायर झालेला आहे, मी विराट कोहली बनणार.
आहे.
बॉलर आहे मी, बॅट्समन थोडी आहे.
ओ सॉरी सॉरी सॉरी, मग बुमराह बनणार.
माझे ऍक्शन माझे ऍक्शन नॉर्मल आहे, अशी थोडी आहे, त्याच्यासारखी युनिक नाही आहे माझी ऍक्शन.
हा, तुझी ऍक्शन काय? नाही नाही नाही, मला काय म्हणायचंय की तीन महिन्यात तू बुमराह बनू शकतो का? नाही होणार. येस, तर मला सांगायचं काय, be optimistic and be realistic. म्हणजे तीन महिन्यात मी काय करू शकतो? आता सव्याने काय ठरवलं पाहिजे की तीन महिन्यात निदान बुमरासारखा जरी नाही बनलो तरी मी त्या स्टाईलने त्याला ऑब्झर्व करेल, तो कसा बॉल टाकतो, त्याची स्पेसिंग कशी आहे, बरोबर की नाही, तो काय करतो ते, काय काय म्हणतात त्याला, हा तो स्पिन कसा करतो.
स्पिन तो फास्ट बॉलर आहे, तो स्पिन कस काय करणार?
अरे भाई सॉरी यार, मला त्याच्या इतके त्याच्यात इतकं ज्ञान नाहीये.
स्विंग म्हणतात त्याला, स्विंग.
हा स्विंग, हा तो स्विंग कसा करतो, हे हे तीन महिने आहेत तो जसा स्विंग करतो तसं मी शिकेल बाबा.
कारण की मी शिकलेलो आहे.
ऑलरेडी शिकून गेलाय, बरं ठीक आहे, पुढचं ध्येय ठेव. तर सांगायचा मुद्दा काय आहे तो समजला का, की तीन महिन्यात जे तुम्ही प्राप्त करू शकतात तुमच्या आत्ताच्या भौतिक स्थितीनुसार, भौतिक स्थितीनुसार. आता हा म्हटला की मी I P L खेळायला जाणार तीन महिन्यात, is it possible? नाही भाई, पहिले तुम्हाला अंडर अंडर ट्वेल्व खेळायला लागेल, मग रणजी ट्रॉफी खेळायला लागेल, आणि मग मग I P L ला जाणार, बरोबर की नाही?
रणजी ट्रॉफी अकॅडमी तरी जॉईन करू दे.
पहिले आधी अकॅडमी तरी जॉईन करू द्या, सुरुवात इथून होईल. <laughs> पहिले अकॅडमी जॉईन करणार, नंतर अंडर ट्वेल्व खेळणार, नंतर state level matches खेळणार, मग रणजी,
State level matches, नॅशनल,
मग नॅशनल.
मग रणजी.
हा, मग हे तू तीन महिन्यात करू शकशील का? No, not possible. आणि म्हणून मदत फाउंडेशन काय सांगतं, ध्येय पहिले निश्चित करा, ऑप्टिमायझेशन ठेवा, be optimistic and be realistic. आणि त्या आता सव्वेला वाटतं की आपण काय I P L मध्ये खेळावं, पण अरे भाऊ तू त्याच्याकरता कष्ट करायला करायला पाहिजेत ना. तू जर तू कष्टच केले नाहीत आणि जर तू सकाळी सकाळी खेळायलाच गेला नाही, उशिरा उठला, बरोबर आहे की नाही, आळस केला,
तर माझा बॉलर मी साडेसहाला उठून खेळतो.
हो हो सांगायचा मुद्दा समजून घ्या की जे तुला करायचं आहे, जे तुला करायचंय ते करण्यासाठी काय असलं पाहिजे, तुमचा प्रयत्नांची पराकाष्ठा करून पुरुषार्थ असला पाहिजे. आणि जर तुमच्यात पुरुषार्थ नसेल, असेल हरी तर देईल खाटल्यावरी, मस्तपैकी एसी लावून द्यायचा, फॅन लावून द्यायचा आणि मस्त त्या मऊ मऊ ब्लँकेट मध्ये झोपून राहायचं आणि म्हणायचं मी रणजी खेळतोय आणि मी I P L खेळतोय. It is not possible भाई, it is not possible.
प्रयत्ने कन रगडिता वाळूचे तेलही गळे, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तर पहिलं मी तुम्हाला सांगितलं don't be a victim. दुसरा I for introspection. Introspection म्हणजे स्वतःच आत्मपरीक्षण करायचं की मी जे लक्ष निर्धारित केलेलं आहे, मला एमबीबीएस सीट काढायचंय नीट मध्ये, तसा मी अभ्यास केलाय का? नाहीतर जा मित्राच्या लग्नाला आणि जा मावशीच्या मुलाच्या लग्नाला आणि गावातून गल्लीमधून मिरवणूक निघाली, मिरवणूकच बघत बसला अर्धा तास, ह्याच्याने अभ्यास होणार आहे का? नीटचं सीट क्रॅक होणार आहे का? विषय समजतोय का तुम्हाला मी काय म्हणतो? नीटचं सीट क्रॅक करण्याकरता तुम्हाला बलिदान करायला लागेल. जेव्हा तुमचे मित्र लग्न लग्न करतात, लग्नांना नाचतात ना ते ढिंचक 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 ढिंचक, तेव्हा तुम्हाला डोळे फोडून लॅम्प खाली अभ्यास करायला लागतो. Yes or no? Yes or no? जर तुम्ही ते केलं नाही तर तुम्हाला हे प्राप्त होणार नाही. जेवढी भक्ती तेवढी प्राप्ती. मग तुम्हाला तुम्हाला तेवढी मेहनत करायची तयारी ठेवली पाहिजे. जर तुम्हाला आमदार बनायचं असेल, आमदार बनण्याकरता जे डेडिकेशन द्यायला लागतं, जे समर्पण करायला लागतं, कोणीही नाराज करायचा नाही. जो आपला दुश्मन आहे ना त्याला जो नाराज करायचा नाही. ही टॅक्ट शिकायला लागते. नाहीतर नाहीतर मग कसं काय होणार तुम्ही? अरे मित्रांचे तर मत मिळतातच आपल्याला, पण आपल्या शत्रूंचेही मत आपल्याला मिळाले पाहिजेत, तर आपण लोकशाहीमध्ये विजयी होऊ शकतो. Yes or no? Yes or no? मग तुम्ही ध्येय निश्चित करताना तुमची चादर केवढी आहे ती पहिले तपासा. समजतंय का तुम्हाला? जेवढी चादर आहे तुमची चादर मोठी होऊ शकत नाही का? येस, डेफिनेटली होऊ शकते. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. तुम्ही असाध्य सुद्धा साध्य करू शकतात, कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि मी तुम्हाला इमानदारीने कबूल करतो, माझ्याजवळ इतकी बुद्धी नाहीये, इतकी बुद्धी नाहीये, इतकी बुद्धी नाहीये की मी आज चाकणमध्ये टॉप हंड्रेड मध्ये किंवा टॉप थाउजंड मध्ये बसू शकेल. माझ्यात एवढा पुरुषार्थ पण नाही. बघा किती बारीक बारीक हात आहेत, बरोबर आहे की नाही? <laughs> म्हणजे एवढा पुरुषार्थ पण नाहीये की मी हे करू शकतो. हे फक्त आणि फक्त सद्गुरूच्या कृपेमुळेच शक्य होऊ शकतं. मा-, माझं उदाहरण देण्यामागचा उद्देश एकच आहे की तुम्ही माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. भौतिक जीवनात तुम्हाला समृद्धी प्राप्त झाली पाहिजे, मानसिक जीवनात तुम्हाला काय प्राप्त झाली पाहिजे? शांतता. आणि आध्यात्मिक जीवनात आनंद, सच्चित आनंद. हे फक्त आणि फक्त सद्गुरु कृपेने माझ्या आयुष्यात घडलेलं आहे. इमानदारीने, प्रामाणिकपणे मी कबूल करतो, माझ्यात असं कुठेही कुठलंही वेगळं एक्स्ट्राच भगवंताने हे दिलेलं नाहीये. काही काहींच्या अंगात कला असते बघा, कोणी चांगला चित्रकार असतो, कोणी चांगला गायक असतो, कोणी चांगला म्युझिशियन असतो. मी इतक्या दिवसापासून हे म्युझिक शिकायचा प्रयत्न करतोय, पण अजून काय मला व्यवस्थित जमत नाही.
समजलं का? मला काही कला नाही, मला काही बोलता येत नाही, बोलता पण येत नव्हतं. आता तुम्हाला वाटत असेल कदाचित मला बोलता येतं, पण प्रामाणिकपणे मी कबूल करतो मला बोलता सुद्धा येत नाही, मला काहीच करता येत नव्हतं. एकदम सामान्यातला सामान्य माणूस असूनही भगवंताच्या कृपेने, सद्गुरूच्या कृपेने त्याने मला आज चाकणमध्ये शीर्ष म्हणजे टॉप टॉपच्या लोकांमध्ये आणून बसवलं, व्ही I P करून टाकलं. याचं कारण आणि याचा मंत्र मी तुम्हाला सांगतोय, V for don't be a victim, I for introspection, स्वतःच आत्मपरीक्षण करा. चोवीस तासातले निदान चोवीस मिनिटं तरी राजू शांत बसलं पाहिजे आणि स्वतःच सिंहावलोकन केलं पाहिजे की माझ्या खरंच मी माझ्याशी स्वतःशी तरी इमानदारीने वागतोय की नाही, इमानदारीने मला जे हवंय त्याच्यासाठी मी प्रयत्न करतोय की नाही, जेवढे मी प्रयत्न करतोय तेवढे इनफ आहेत का माझ्या कॅपॅसिटी प्रमाणे, नाही तर सरांना दाखवण्यापुरता करून घेतलं, बरोबर की नाही, सरांना दाखवण्याकरता नाही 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 नाही, सरांना दाखवण्याकरता करू नका. तुमच्या स्वतःच्या शारीरिक कॅपॅसिटीनुसार आनंद वाटला पाहिजे. काय वाटला पाहिजे? आनंद. तेवढंच करा. I for introspection. आणि सगळ्यात शेवटचं अक्षर P, P for procrastination. Procrastination म्हणजे काय? हं? काय? यस, प्रोक्रॅस्टिनेशन म्हणजे टाळाटाळ. आपण जनरली काय करतो? टाळाटाळ करतो. आता परवा तुम्ही आले नव्हते दोघं ये, बरोबर? हिचं कारण जेन्युइन होतं. ड्रोविन मला काय म्हटलं, का आला नाही रे? टाळाटाळ, प्रोक्रॅस्टिनेशन. विषय समजतंय का तुम्हाला? हे ज्याने त्याने ज्या त्याचं ऑब्झर्व करायचं. मी पुराणातल्या गोष्टी सांगत नाही, इथं घडलेल्या गोष्टीबद्दल बोलतोय मी. जर तुला व्ही I P बनायचं असेल तर टाळाटाळ करून चालणार नाही. जे ठरवलं जे ठरवलं त्याच्या ते प्राप्त करण्यासाठी इमानदारीने एफर्ट्स करणं यालाच, आणि इमानदारीने प्रयत्न नाही केला म्हणजे काय केला? टाळाटाळ केला, म्हणजेच प्रोक्रॅस्टिनेशन. विषय समजला तुम्हाला? व्ही I पीचा अर्थ कळला? आणि मला असं वाटतं की माझ्या मदत फाउंडेशनच्या प्रत्येक व्यक्तीने काय बनलं पाहिजे? बनणार तुम्ही. आणि व्ही I P बनण्याचा मंत्र काय आहे? व्ही I peach. V for don't be a victim, I for introspection आणि पी फॉर प्रोक्रॅस्टिनेशन, म्हणजे टाळाटाळ करायचं नाही. आणि सव्यचा हा गुण खूप भारी आहे, अजिबात टाळाटाळ करत नाही तो. जर जर त्याने माझ्याकडनं प्रॉमिस करून घेतलं की मी ब्रह्मक्रियेला आलो तर तुम्ही मला बॉल देणार का, अजिबात सोडत नाही तो. घेतो म्हणजे घेतोच, वसूल करतो म्हणजे करतोच.
तर तुम्ही सगळे मदत फाउंडेशनचा मदत फाउंडेशनचा उद्देशच हा आहे आणि हा उद्देश माझा नाहीये. जो जे जे वांछील तो ते ते लाहो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. ज्ञानोबा माऊलींनी सांगितलं प्रत्येकाला जो जे जे पाहिजे ते सगळं त्याला प्राप्त व्हावं. या हाच ज्ञानोबा माऊलींचा प्रयत्न होता, हाच सद्गुरु स्वामीजी रंगनाथ सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांचा प्रयत्न होता आणि तोच प्रयत्न ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली कीर्तनाच्या माध्यमातून या झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न करतायत. आणि आपल्या सद्गुरूने जे केलं, ज्या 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 जो रस्ता आपल्याला दाखवला, जी दिशा आपल्याला दिली, त्या रस्त्यावर म्हणजे त्या चैतन्याच्या मार्गावर इमानदारीने चालणं हे आपलं कर्तव्य आहे की नाहीये? आणि जर याच्यातून बरं हे माझं कर्तव्य आहे आणि याच्यातून मला काय मिळणार आहे, मी तुम्हाला वचन देतो, माझ्याकडे बघा, भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात आनंद. आपल्याला काहीच सोडायची गरज नाही. बरेच मार्ग असतात, ते काय सांगतात, उपवास करा, तापास करा, हम्म किंवा अजून ब्राह्मणाला ग्रह शांती करा, नारायण नागबळी करा, बरोबर की नाही? अनेक मार्ग आहेत. कोण काय काय करेल, कोणी कोंबडं कापायला सांगतं, कोणी बकरं कापायला सांगतं, पण माझे सद्गुरू काय सांगतात, तुम्ही फक्त स्वतःशी इमानदार राहा आणि चैतन्याच्या मार्गावर चला, तुम्हाला भौतिक जीवनात समृद्धी मिळाल्याशिवाय राहणार नाही. माझा पण विश्वास नव्हता दोन हजार आठ पर्यंत, माझा पण विश्वास नव्हता. पण दोन हजार आठ ला मी काय म्हटलं, चला करून तर बघू. विषय समजला का तुम्हाला? चला आता असंही मी डॉक्टर झालेलो ते करून तर बघू. आणि जेव्हा मी या चैतन्याच्या मार्गावर स्वतःच्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून इमानदारीने चाललो, दोन हजार वीस मध्ये मी सांगतो आता उरलो उपकारापुरता. आता आता भौतिक जीवनात भौतिक जीवनात अमुक एक गोष्ट पाहिजे अशी डिझायर नाही. पण म्हणजे याचा अर्थ मी डिझायर लेस झालेलो आहे का? नाही. जो प्राप्त है वही पर्याप्त है, ही भावना कुठल्याच गोष्टी करता I am not crazy, I am not crazy. आणि ह्या स्थितीपर्यंत स्वतःला आणणं हे माझं कर्तृत्व नाहीये, ही फक्त आणि फक्त माझ्या सद्गुरु रायांची कृपा आहे. अशी ही गुरु परंपरा आपल्याला लाभलेली आहे. या गुरुमंडलाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा. माझ्या सद्गुरू स्वामीजी रंगनाथ महाराजांचा आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा आणि तुम्ही चैतन्याच्या मार्गावर उत्साहाने आणि धैर्याने चालून व्ही I P बनावं या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.